आता काय करू नको.
बोल ना.
त्याला 50 वेळा सांगितलं.
मी सर्वप्रथम भारतीय जनता पक्ष आणि आमचे सर्व वरिष्ठ नेते आणि राज्याचे आमचे लोकनेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांनी घटक पक्षांना सुरुवातीपासूनच सन्मान दिलेला आहे आणि यावेळीसुद्धा रयत क्रांती संघटनेला विधान परिषदेची एक जागा देऊन खऱ्या अर्थानं राज्यातल्या शेतकऱ्यांचा, शेतमजुरांचा, 12 बलुतेदाराचा आणि गावगाड्याचा या ठिकाणी सन्मान केलेला आहे. एक गोष्ट आपल्याला लक्षात घेता येईल की भारतीय जनता पक्षानं नेहमीच 18 पगड जातींच्या लोकांना, सर्वसामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्यांना काम करण्याची मोठी संधी दिलेली आहे. आणि यामध्ये आपल्या लक्षात येईल की आत्ताच्या पाचवी उमेदवारीमध्ये जर आपण बघितलं तर आदरणीय पंकजाताई असतील, प्रणय फुके असतील किंवा योगेश टिळेकर असतील, आमचे पुण्याचे दुसरे उमेदवार हे सुद्धा मातंग समाजातून आलेले आहेत. आणि अशा प्रत्येक घटकाला या ठिकाणी त्यांनी न्याय देण्याचा प्रयत्न केला. एक शेतकरी चळवळीतला कार्यकर्ता म्हणून माझाही सन्मान आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आदरणीय अमित शहाजी यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षानं काम करण्याची मला संधी दिली.
याच्या अगोदर नेहमी तुम्ही बरेच वेळा म्हटले.
एक आहे की लेकरू रडल्याशिवाय आई त्याला दूध पाजत नाही काय. आणि आम्ही शेवटी एका कुटुंबातले लोक होतो. कुटुंबामध्ये थोडंसं भांड्याला भांडं घासलं की त्याचा आवाज होतो आणि बोलणं हे काही गैर आहे अशातला भाग नाही, पण आम्ही विचार सोडला नव्हता, आम्ही तत्त्व सोडलेली नव्हती. आणि म्हणून एकंदरीत आज जर एक परिस्थिती जर बघितली तुम्ही तर तुमच्या लक्षात येईल की कोणत्याच पक्षानं वेगवेगळ्या घटकांना एवढा मोठा सन्मान दिलेला नाही. ना पवार साहेबांनी दिलेला आहे, ना काँग्रेसनं कधी दिला आहे. कारण विधान परिषद असतील, राज्यसभा असतील, ह्या प्रस्थापितांच्या घरामध्ये पारंपरिक राजकारण जिथं चालतं त्यांच्याच घरामध्ये दिल्या जातात. परंतु भारतीय जनता पक्ष याला अपवाद आहे. माधव जानकर साहेबांना विधान परिषद दिली ती, आदरणीय विनायक मेटेंना दिली ती, त्याचबरोबर आठवले साहेबांना केंद्रामध्ये गेली 10 वर्षापेक्षा जास्त काळ झाला ते आता मंत्रिपदावर राहत आहेत. मला दुसऱ्यांदा संधी दिलेली आहे. गोपीचंद पडळकरांचं नाव आपल्याला घेता डोळ्यासमोर ठेवता येईल आपल्या भागातलं.
असे अनेक कार्यकर्ते आहेत की ते खऱ्या अर्थानं समाजासाठी काहीतरी करत आहेत आणि त्याचा उपयोग जर आपण घेतलं तर समाजासाठी आणि राज्यासाठी मोठ्या प्रमाणात होईल, देशासाठी मोठ्या प्रमाणात होईल, ही भावना ठेवून नेहमीच वेगवेगळ्या वर्गाला आणि एकदम विस्थापित वर्गाला न्याय देण्याचं काम हे भारतीय जनता पक्षाने केले.
शेकापच्या जयंत पाटलांच्या विरोधात काल तुम्ही शरद पवारांच्या विरोधात सुद्धा बोललेला होता, पण जयंत पाटलांनी स्पष्टीकरण दिले की तसं काही नाही आहे म्हणून. काय वाटतं आपल्याला?
शेतकरी कामगार पक्ष एकेकाळी या महाराष्ट्रामध्ये एक शेतकऱ्यांचा पक्ष म्हणून ओळखला जायचा, शेतमजुरांचा पक्ष म्हणून ओळखला जायचा, कामगारांचा पक्ष म्हणून ओळखला जायचा. परंतु आपल्या लक्षात येईल की शेका पक्ष फोडण्याचं बाप हे पवार साहेबांनीच केलेलं होतं. एका बाजूला जयंत पाटील साहेब यांच्याविषयी माझ्या मनामध्ये निश्चितपणानं शेका पक्षाचे आदर आहे, कारण ते चळवळीतनं आलेला एक कार्यकर्ता आहे, शेतकऱ्यांचा नेता म्हणून ओळखलं जातं, त्यांना ओळखलं जातं. अनेक वर्ष त्यांनी सभागृहामध्ये काम केलेलं होतं. तुम्ही भाजप शिवसेनेचं आलेलं सरकार तुम्ही कपट कारस्थान करून शकुनी मामानं जसं सतरंजीवरती डाव टाकावेत आणि पांडवांचं राज्य उद्ध्वस्त करावं, त्या पद्धतीनं भाजप शिवसेनेच्या सरकारच्या विरोधामध्ये शरद पवार हे शकुनी मामा म्हणून त्यांनी डाव टाकला आणि तुम्ही उद्धव ठाकरे साहेबांना बाजूला केलं, राज्यामध्ये सरकार आणलं. तुम्ही तुमचे 50-55 खासदार आमदार असताना तुम्ही सत्तेमध्ये आला, दुसऱ्यांचे 40-42 त्यांना घेतलं तुम्ही आणि शिवसेनेला बरोबर घेतलं आणि राज्यामध्ये सरकार स्थापन केलं. तिथं एक माणूस तुम्हाला का निवडून आणला आला नाही? म्हणजे खऱ्या अर्थानं शरद पवारांनी राहायला सुईला शेका पक्ष सुद्धा संपवण्याचं काम केलं. एक चांगली गोष्ट झाली की सुरुवात शेका पक्ष संपवायचा ही त्यांनीच केली आणि शेवट सुद्धा त्यांनीच केला. आणि म्हणून जयंत पाटील हे सरळमार्गी व्यक्तिमत्व आहे. ते विचारा 10-12 तर मतं दिली, ती कशाला आता पवारच्या विरोधामध्ये बोलायचं. पण त्या जयंत पाटील साहेबांना माहीत नव्हतं की लबाडाचं अवताण जेवल्याशिवाय खरं नसतं, कारण शरद पवार हे कधीच अवताण जेवायसाठी देत नसतात, तर त्याच्याजवळ काही शिल्लक आहे का ते घेण्यासाठी देत असतात.
सध्या
या प्रश्नावरची माझी भूमिका आरक्षणाच्या बाबतीमध्ये मी स्पष्ट वेळोवेळी मांडलेली आहे आणि त्या भूमिकेवरती मी ठाम आहे. मी आपल्या माध्यमातून राज्यातल्या जनतेला सांगू इच्छितो की ना ओबीसीचं आरक्षण कुणाला जाणार आहे, मराठा समाजाला जे 10% आरक्षण सरकारनं दिलेलं आहे ते आरक्षण सरकारनं टिकवावं आणि तेच आरक्षण मराठा समाजाला भविष्य काळामध्ये कायमस्वरूपी राहू शकतं. दुसऱ्या बाजूला जे काही आज गदारोळ चाललेला आहे, कुणी उठावं, आंदोलन करावं, मग ओबीसीच्या नेत्यांनी म्हणायचं ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागू देणार नाही, मराठा आरक्षणावर उठावं आणि मग आम्हाला ओबीसीतच आरक्षण पाहिजे. कारण असं कोणतंही सरकार आलं तर कुणाच्याही आरक्षण.
माननीय श्री सदाभाऊ खोत.
काढून टाकला.
माननीय श्री.